भल्या भल्यांना फुटलाय घाम, याला कोण घाली येसन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कोणी घेईना आपला पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला. तो म्हणाला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. त्याचं नाव अफजल खान, त्याचं नाव अफजल खान. जिथं जगतात जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबारात. खान निघाला मोठ्या गुरमीत. खानाचं घोडदळ पायदळ, खानाचं घोडदळ पायदळ, अंगी 10 हत्तीचे बळ, पाहणारा कापे चळचळ. खान निघाला मोठ्या गुरमीत. देवळं लुटली, आई म्हणून आबरू लुटली. कोण कोण रोखणारे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे मुघल, पलीकडे मुघल, पलीकडे मुघल. जो तो हेच बोलू लागला, शिवबाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार.
वेळ ठरली. ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या
पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, अरे काय कर कल्पना युक्तीची, हो जी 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 जी. महाराजांनी भेटीसाठी शान उभारली, भेटीसाठी शान उभारीला, भेटीसाठी शान उभारीला, नक्षीदार ते शामियान्याला, नक्षीदार ते शामियान्याला. अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सैद बंडा त्याच्या संगतीला, सैद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती माला, शिवबाच्या संगती माला.
शिवबाला पाहून
खान म्हणतो कसा, "आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ." खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर घेरी, जिरार जिर जी जी जी, जिरार जिर जी जी जी. खानानं शिवबाला आलिंगन दिलं, खांदा घ्या. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कटारीचा वार त्यानं केला, कटारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज आला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खान पडला, खाना पोटामध्ये बिचवा ढकलला, पोटामध्ये बिचवा ढकलला. वाघ नक्याचा मारा केला, वाघ नक्याचा मारा केला. खानाचा तळा गेला आणि पुतळा बाहेर आला. हो जी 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 जी.
प्रतापगडचे
गडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, होऊनी कृष्ण तेचा लावली गुलामगिरीची वाट, लावला मराठी शाळेचा होणार थाट. जी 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 जी. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की,
धर्मवीर
संभाजी महाराज की.